नमस्कार मित्रांनो, मनस्पर्शीय कथा या चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, माझी तुमच्याशी कळकळीची विनंती आहे की तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला लवकरात लवकर 1000 सबस्क्रायबरचा टप्पा हा पार करायचा आहे. तुमच्यातील बरेच लोक आपल्या कथा पाहता पण आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही करत, त्यामुळे मला कथा बनवायला प्रेरणा नाही भेटत आणि त्यामुळे मला कथेचे पुढील भाग बनवण्यास खूपच त्रास होतो.
मी फक्त तुझाच.
भाग 3. मागील भागात आपण पाहिले, सेजल आणि विराज हे दोघे एकमेकांना समोर बसलेले असतात. सेजल ही जेवण करत असते तर विराज हा तिला एकटक पाहत असतो. जेवण झाल्यावर जेव्हा विराज आणि त्याची आई सुजाता हे दोघेही घरी जायला निघत असतात, तेवढ्यातच विराज हा दीपाली, शरद आणि विनम्र यांना म्हणतो, मला सेजल सोबत भेटायचं आहे. हे ऐकताच विनम्र हे सेजलला आवाज देतात आणि आपल्याकडे बोलावत असतात. त्यावर विराज हा त्यांना म्हणतो, तसं नाही, मला सेजल सोबत एकट्यामध्ये बोलायचं आहे. त्याचं असं बोलणं ऐकता सर्वजण हे त्याच्याकडे एकटक पाहत असतात. आता पुढे आता विराज आणि सेजल हे दोघे एका बंद खोलीत एकमेकांसमोर बसले होते. सेजलची नजर ही खाली होती तर विराज हा तिला हसत एकटक पाहत असतो. थोड्याच वेळात सेजल ही वर डोळे करून विराजकडे पाहते. विराज तिला म्हणतो, सेजल तुला माहीत आहे, तुला भेटायच्या पहिले माझी आई मला सतत तुझ्याबद्दल सांगत होती. सेजल खूप छान मुलगी आहे, खूपच सुंदर, सुशील आणि सगळ्यांचा आदर करणारी. आणि खरंच जेव्हा मी तुला पहिल्यांदा भेटलो तेव्हा मला जाणवलं की आई हे तुझ्याबद्दल मला खरंच सांगत होती. यावर हे ऐकून सेजलच्या चेहऱ्यावर देखील एक छानशी स्माईल येते. विराज पुढे म्हणतो, सेजल तुला माहीत नाही, पण मी अजून देखील कोणाशी एवढा आकर्षित नाही झालो जेवढा तुझ्यावर झालो आहे. मी तुला खरंच सांगतो, जेव्हापासून मी तुला भेटून गेलो तेव्हापासून मला तूच माझ्या डोळ्यासमोर दिसतेस. मी रात्रंदिवस तुझाच विचार करत असतो. सेजल, मला फक्त एवढंच माहिती आहे, आपल्याला जीवनामध्ये अशी कोणी व्यक्ती भेटेल तर त्याला कधीच गमवायचं नाही. विराज हा थोडा नर्वस होतो आणि हे त्याच्या डोळ्यात बघत म्हणतो, सेजल मला सांगताना खूप टेन्शन होत आहे, पण खरं तर मी तुझ्या प्रेमात पडलो आहे. हे ऐकून सेजल तर स्तब्ध राहते आणि त्याला एकटक पाहत असते. तर बाहेर अंगणात सुजाता या खूपच चिंतेत उभ्या असतात. त्यांना असं चिंतेत पाहून दीपाली हा तिच्याकडे येतात आणि तिला म्हणतात, सुजाता काय झालं, चिंतेत दिसत आहे. त्यावर सुजाता म्हणते, नाही दीपाली, मी विराजमुळे थोडीफार चिंतेत होते. मला त्याचं काही समजत नाही, तो घरी खूपच चिंतेत आणि परेशान बसलेला असतो. त्यावरती दीपाली म्हणते, म्हणजे मी काय समजलं नाही. त्यावर सुजाता म्हणते, दीपाली, विराजने अजूनपर्यंत कोणत्याच मुलीमध्ये एवढा इंटरेस्ट दाखवला नाही, पण माझं मन इतकंच आहे की देवाने माझी इच्छाही पूर्ण करावी आणि सेजलने या लग्नासाठी होकार करावा. त्यावर दीपाली देखील हसत म्हणते, हो माझी पण ती इच्छा आहे, पण आता देवाची इच्छा जशी असेल तसंच होईल. तर इकडे रूममध्ये सेजल ही विराजला म्हणते, विराज हे बघा, मी तुमच्या बोलण्याने खूपच आश्चर्यचकित आहे माझ्याबद्दल एवढे सर्व ऐकून, पण मी तुम्हाला खरं सांगते की माझ्यामध्ये एवढे काहीच नाही, मी फक्त एक साधी मुलगी आहे. त्यावर विराज तिला म्हणतो, नाही सेजल, आपण आपल्याबद्दल केव्हाच असं बोलू शकत नाही.
मी पण स्वतःला खूपच रुबाबदार समजायचो, पण जेव्हा मी तुझ्या डोळ्यात पाहिलं तेव्हा माझा सर्व घमंड तुटून चूर झाला. तुम्ही स्वतःला जरी साधी मुलगी समजले तरी देखील माझ्या मनाने तुम्हाला एक खास व्यक्ती बनवून ठेवलं आहे. आता या प्रॉब्लेमवर काहीतरी सोल्युशन तर काढायलाच लागेल. यावर सेजल म्हणते, प्रॉब्लेम कसली? त्यावर विराज तिला म्हणतो, सेजल ही प्रॉब्लेम तर आहे ज्या मनाने तुला एक खास व्यक्ती बनवून जागा दिली आहे आणि मी जो तुझ्याशी लग्न करायचे स्वप्न पाहतोय आणि तुला माझी लाईफ पार्टनर बनवायचं आहे, ती मुलगी काय माझ्यासोबत लग्न करायची इच्छाच दाखवत नाही. हे बघ सेजल, माझी इतकी रिक्वेस्ट आहे की तू यावर पुन्हा एकदा शांतपणे विचार कर आणि स्वतःच्या मनाला विचार आणि तुझं जे मन बोलेल तू तेच कर. माझ्यावर विश्वास ठेव, मी तुला खूपच खुश ठेवेल. यावर सेजलच्या गालावर देखील एक स्माईल येते आणि विराज हा लाजेने खाली पाहतो. पण तेवढ्यातच सेजल हे म्हणते, मला माफ करा विराज. या वाक्याने विराजचे कान उभे राहतात आणि तो आश्चर्याने पाहतो. सेजल पुढे म्हणते, मला तुमच्या एवढ्या गोडशा फिलिंगला हर्ट नाही करायचं, पण माझ्यासाठी हे खूपच अवघड आहे की मी तुम्हाला लग्नासाठी होकार देऊ. प्लीज मला माफ करा. यासाठी विराज हा तिच्याकडे मोठे डोळे करून अतिशय रागात पाहत असतो. त्याच्या डोळ्यांमध्ये ही आग दिसत असते. विराज हा पटकन उभा राहतो आणि तिच्याकडे एक रागीट नजर टाकून तिथून निघून जातो. आणि सेजल त्याला थोड्याशा भावूक नजरेने पाहत असते. तिलाही त्याचे मन दुखवायचे नव्हते. रात्रीची वेळ, जेव्हा विराज आपल्या घरी येतो तेव्हा तो सेजलच्याच विचारात असतो. त्याला खूपच अपमान वाटत होता की सेजलने त्याला पुन्हा एकदा नकार दिला आणि तो याच विचारांमध्ये त्याच्या स्विमिंग पूलजवळ चकरा मारत असतो आणि त्या चिंतेमध्ये तो त्या स्विमिंग पूलमध्ये उडी टाकतो आणि खोलवर तळाशी जातो. त्याच्या डोक्यात विचार चालू असतात. तिकडे सेजलच्या घरी सेजल ही आपल्या अंगणात एकटीच बसलेली असते. तेवढ्यात तिथे तिचा भाऊ शरद येतो आणि तिच्या बाजूला बसतो आणि म्हणतो, सेजल एवढा उशीर झाला अजून तू झोपली नाही, झोप नाही आली का? त्यावर सेजल उत्तर देत म्हणते, नाही आली झोप, जाते थोड्या वेळाने. तर शरद म्हणतो, त्या राजकुमारने आणि तुझ्याशी बोलायची इच्छा व्यक्त केली होती, मग काय म्हटलं तो तुला? त्यावर सेजल म्हणते, काही नाही, इकडल्या तिकडल्या गोष्टी बोलत होता. त्यावर शरद म्हणतो, सेजल खरं सांग, तू काय लपवत आहे माझ्याकडून? त्यावर सेजल ही ती गोष्ट टाळून म्हणते, चल मी जाते झोपायला, मला खूप झोप येत आहे. अशी बोलून ती उठते. तेवढा शरद हा तिचा हात पकडून तिला खाली बसवतो आणि म्हणतो, सांग काय म्हणत होता तो? त्यावर सेजल ही म्हणते, काही नाही, त्याला जाणून घ्यायचं होतं की मी त्याला का नाकारलं आहे. मी सरळ सांगितलं की मला आईबाबांशी लांब नाही जायचं आणि तेही एवढ्या लांब की वर्षातून भेटायला यावं लागेल. त्यावर शरद हा सेजलला म्हणतो, सेजल मला काय वाटतं, विराजला तुझ्यामध्ये खूपच इंटरेस्ट आहे, विराज हा तुझ्याशी खूपच आकर्षित झाला आहे. त्यावर सेजल ही लाजत शरदला विचारते, आणि ते तुला कसं माहिती? त्यावर शरद हा तिला म्हणतो, जेव्हा विराज हा कार्यक्रमामध्ये आला होता त्याची नजर ही तुझ्यावरच होती आणि आपण सर्वजण जेव्हा जेवायला बसलेलो तेव्हा देखील तो जेवण सोडून तुलाच एकटक पाहत होता. मी ही गोष्ट नोटीस केली तुझा भाऊ म्हणून. खरं तर मला खूप त्याचा राग येत होता, पण दुसऱ्या बाजूला एक मुलगा म्हणून मला त्याच्या फिलिंग्सची खूप कदर होती. मला तर हाच प्रश्न पडला. असे बोलून शरद हा मध्येच थांबतो आणि त्यावर सेजलही त्याला म्हणते, बोल काय झाले, काय प्रश्न पडला?
त्यावर शरद हा म्हणतो, मला हा प्रश्न पडला की त्या एवढ्या हँडसम विराजने तुझ्यासारख्या माकडतोंड्या मुलीमध्ये काय एवढे पाहिले की जो तुझ्यासाठी एवढा पागल झाला आहे. असे बोलून तो मोठ्याने हसायला लागतो. तर सेजल ही त्याला पटकन मारायला जाते. तेव्हा शरद हा तिथून पळून जातो आणि सेजल देखील हसायला लागते. दुसऱ्या दिवशी सकाळची वेळ. विराज हा आपल्या स्विमिंग पूलपाशी विचार करत बसलेला असतो. तो खूपच आपले दात खात असतो आणि सेजलच्या विचारात असतो. तेवढ्यातच तिकडे त्याची आई सुजाता येते. सुजाता ही तर असे चिंतेत पाहून त्याच्याजवळ येते आणि त्याच्या डोक्यावर हात ठेवत त्याच्याजवळ बसते. विराज हा आपले डोळे उघडतो. सुजाताही त्याला म्हणते, विराज तुला काय झालं आहे? त्यावर विराज हा चिडतो आणि तिला म्हणतो, आई तुला काय एवढेच काम येते, माझ्यावर नेहमी लक्ष ठेवून असते. त्यावर सुजाताही त्याला म्हणते, लक्ष ठेवून असते म्हणजे? आई आहे तुझी मी आणि मला चांगल्या प्रकारे माहीत आहे की कोणती गोष्ट तुला खचत आहे. विराज हा थोडा शांत होऊन त्याच्या आईला म्हणतो, आई मी सेजलला माझ्या मनातले सांगितले. मी तिला म्हटलं की मी तुझ्यावर प्रेम करतो. यावर सुजाताही खूपच आश्चर्यचकित होतात आणि त्याला म्हणतात, काय म्हणतोय तू तिला? तू तिला स्वतःहून आपले प्रेम व्यक्त केले? त्यावर विराज हा सुजाताला म्हणतो, आई मी तिच्या प्रेमात नसतो पडलो, पण ही सर्व चुकी तुझी आहे. आज जे माझ्यासोबत काय होतंय त्याची जबाबदार तूच आहे. जर तू त्या सेजलची तारीफ करून माझे कान नसते भरले तर आता मी तिच्याच विचारात नसतो ना मी तिला जाऊन भेटला असतो, नाही सर्व काही सिच्युएशन आली असती. मला सेजल ही सर्वीकडे दिसते. असं वाटतं माझ्या डोळ्यासमोर कोणीतरी तिची स्केच तयार केले आहे. मी जिथे तिथे बघतो मला फक्त तीच दिसते. त्यावर सुजाताही त्याला म्हणते, विराज यामध्ये माझी चूक नको काढू. मी जेव्हा तुला तिच्याबद्दल सांगितलं आणि तू जेव्हा तिला पाहिले तर तूच म्हणत होता की ती सेजल ब्लू एव्हरेज आहे, असे काहीच नाही तिच्यामध्ये एवढे खास. आणि तू हे पण म्हटला होता की जर त्या सेजलने मला नकारले तर तुला या गोष्टीचे जराही फरक पडणार नाही. त्यावर विराज हा सुजाताला म्हणतो, आई मी तुला ते सर्व खोटं बोललो होतो. मला माझा इगो नडत होता आणि मी त्यामधून बाहेर पडत नाहीये. मला यावर विश्वासच होत नाही. ती हमेशा माझ्या नजरेसमोर दिसत असते. त्यावर सुजाताही विराजला म्हणते, मग विराज तुला काय वाटते, माझा मुलगा जिच्यासाठी एवढा सिरियस आहे आणि मी तिला जाऊ देईन? दीपालीला आणि विनम्र यांना या नात्यासाठी होकार द्यावाच लागेल. तू आता काय काळजी करू नको. त्यावर विराज हा सुजाताला म्हणतो, आई त्यांना म्हणण्याचा काही उपयोग नाही. सुजाताही त्याला म्हणते, हे बघ विराज, तू तुझ्या आईला अंडरएस्टिमेट नको करू. तर विराज हा सुजाताला म्हणतो, आई मी याबद्दल सेजलला बोललो आणि तिने पण मला परत एकदा नकार दिला. तिने माझ्या प्रपोजलचा तर माझ्या प्रेमाला देखील नकार दिला. हे बघ आई, तूच माझी आणि तिची भेट घडवून दिली तर मग आता तूच त्या सेजलला माझ्याशी लग्न करण्यासाठी तयार करशील. मला बाकीचे काहीच माहीत नाही. हे ऐकून सुजाता देखील खूपच चिंतेत येतात. दुपारची वेळ.
सेजल यांच्या घरी आपण पाहतो की सुजाता ही त्यांना भेटायला आलेली आहे. सर्वजण हॉलमध्ये बसलेले असतात. सेजल ही तिथे उपस्थित नसते. शरद, विनम्र आणि दीपाली हे तिघेही तिथे बसलेले असतात. तर नोकर त्यांच्यासाठी चहा आणतात. सुजाता या चहाचा घोट घेत म्हणतात, मी तुमच्या नकाराला खूपच लाईटली घेतलं होतं. माझंच मन आहे, प्रत्येक व्यक्तीला आपला निर्णय घ्यायचा पूर्णपणे अधिकार आहे, पण मला माहीत नव्हतं हे सर्व एक वेगळंच वळण घेईल. मी कधी स्वप्नात देखील विचार नव्हता केला की माझा मुलगा एवढा बेबस आणि लाचार होईल. हे बघा, मी तुमच्या पाया पडते, तुम्ही दोघेही परत एकदा सेजलला समजवा. मी माझ्या मुलाची तारीफ नाही करत, पण मला वाटतं की विराजमध्ये कसलीच कमी नाही की त्याला कोणतीही मुलगी नकार देईल. सुजाताचं बोलणं हे सर्वजण शांतपणे ऐकत होते. त्यावर दीपाली तिला म्हणते, हे बघ सुजाता, मी तुला पहिलेच सर्व काही सांगितलं आहे की सेजलचा नकार यासाठी आहे की सेजलला आमच्याशी दूर नाही जायचं आणि विराजचा तर सर्व काही कारभार हा अमेरिकेमध्येच आहे. माझी सेजल बाकी मुलींपेक्षा खूपच वेगळी आहे. ती माझ्यावर, विनम्रवर आणि शरदवर एवढे जीवापाड प्रेम करते की कधी कधी आम्हालाच तिच्या प्रेमाची भीती वाटते. आमच्याशी जर ती लांब होऊन बिमार झाली तर? यावर सुजाता म्हणतात, मग काय तिचं काय तू लग्नच लावून नाही देणार का? त्यावर मध्येच विनम्र हे म्हणतात, का नाही करणार तिचं लग्न? तिचं लग्न हे खूपच धूमधडाक्याने करणार, पण तिथे करेल जिथे तिला आवडेल. हे बघा सुजाता, आम्ही आमच्या मुलीच्या निर्णयाचा खिलाफ नाही जाऊ शकत आणि नाही आम्हाला असं काही फैसला करायचा आहे त्या कारणाने ती नाराज होईल. यावर सुजाता हे म्हणतात, हे बघा, विराजला सेजलसोबतच लग्न करायचे आहे आणि मी देखील त्याला एक वचन देऊन आले आहे की तुझे लग्न हे सेजलसोबतच होणार. हे बघा, आम्ही लग्नानंतर सेजलला अमेरिकेला नाही पाठवणार, तिकडेच भारतामध्ये असणार, तुमच्याशी लांब नाही करणार. आणि हे सर्व ऐकून सर्वजण खूपच आनंदी आणि आश्चर्यचकित होतात. सुजाता म्हणते, मग आता सांगा काय बोलायचे बाकी आहे का? कसली तुम्हाला शंका? यावर विनम्र हे म्हणतात, हे कसं शक्य आहे की विराज तिकडे अमेरिकेमध्ये आणि सेजल इथे भारतात? त्यावर सुजाता त्यांना उत्तर देत म्हणते, नाही विनम्र भाऊ, विराज पण इथेच भारतामध्ये राहणार. आमचं मागील एका वर्षापासून प्लॅन चालू आहे की सर्व काही बिझनेस हा भारतामध्ये सेटल करायचा. हे बघा, विराज हा बिझनेससाठी दोन्ही ठिकाणी राहील, 4 महिने अमेरिकेत तर बाकीचे 8 महिने इकडे. हे बघा, आम्ही मायलेकानेही निश्चित केले आहे की काहीही होऊन आम्ही सेजलला आमच्या घरात आणणार. जर यासाठी विराजला अमेरिका सोडून भारतात यावं लागेल. आता तुम्ही सांगा की सेजलचा आताही नकार असेल? आणि हे बघा, जर तिने आता देखील माझ्या विराजला नकार दिला तर मी तिला जबरदस्तीने माझ्या घरची सून बनवेन. खूपच झाली तिची नाटकी, मी तुमच्या जवळचीच तर आहे. सुजाताचं हे बोलणं ऐकून सर्वजण हसायला लागतात. दीपाली म्हणते, हो बाई, तू काय चिंता करू नको, चल बघू, तू आधी आमच्या घरातील भाकरवडी ट्राय कर. असे बोलून ते सर्वजण आनंदाने नाश्ता करत बसतात. आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुढील भाग लवकरच येईल. धन्यवाद.